अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
चल बाया, हे काम उरकायच्यात पटापटा, रानात जायचंय अजून. बाया गेल्या त्या पुढं. एक वैताग डोक्याला.
ए उरक लवकर.
बरं झालं तुम्ही आला, तुम्हाला मला बोलायचंच होतं जरा. मला सांगा, तुम्ही रात्री होता कुठं?
कुठं होतो म्हणजे घरी होतो आणि कुठं होतो?
घरी नाही, घरी यायच्या अगोदर होता कुठं?
असे काय विचारते मला? हा,
मला काय नाही, मी विचारते ना तेवढंच सांगा मला. रात्री तुम्ही घरी उशिरा आला, त्याच्या अगोदर तुम्ही होता कुठं, कुणाबरोबर होता?
अरे काय डोक्यावर बिक्यावर पडली काय? काय बी प्रश्न विचारतेस? हा,
काय बी कशी प्रश्न विचारते आता? घरी तुम्ही उशिरा आला, त्याच्या आधी तुम्ही होता कुणाबरोबर हेच विचारलं मी, सांगा की मग.
अरे मग काय ह्याच्या अगोदर काय कधी उशिरा आलो नाही का काय?
कुणीतरी असायचं तुमचे मित्र फित्र, पण रात्री तुम्ही एकटंच होता, नक्की भानगड काय आहे मला सांगा, तुम्ही होता कुठं?
अरे कुठं होतो म्हणजे तुझ्या बरोबरच होतो रात्री.
अहो माझ्या बरोबर होता, पण घरी तुम्ही यायच्या अगोदर कुठं होता?
घरी दारू पेत बसलो होतो.
दारू पेत बसलो होता आणि एकटाच?
हा,
एकटं नसताल तुम्ही, होतं कोणतरी बरोबर. सांगा लवकर कुठं होता ते.
अगं माझ्या आई, मी एकटाच दारू पेत बसलो होतो. आता कसं सांगू तुला, माझ्या विश्वास नाही का तुझा?
विश्वास नाही म्हणूनच विचारते मी की तुम्ही नक्की कुठं तरी होता ही मला 100% माहिती.
अरे मग एवढं खुसून कशासाठी विचारते मला तू? हा,
बायको म्हणलं विचारणारच.
अरे मग सांगतोय की तुला, मी एकटाच होतो, एकटाच दारू पेत बसलो होतो.
एकटा एवढं दारू पितं का कुणी?
हा, त्याचं काय आहे बरं का बायको, ते माझी थोडी मजबुरी होती.
आता कसली मजबुरी?
ते काय झालं, रात्री दारू तो मी मापात पिलो होतो, पण विषय असा झाला की संग पार्सल पण आणली होती आणि मला वाटलं थोडी कमी पडली म्हणून त्यातली मी थोडी घेतली. आता काय सांगायचं, आता दारू तर घेतली खरं, पण ती टोपानं सापडा ना मला बाटलीच, ती नाईलाज आणि सगळीच प्यायला लागली.
आता टोपण सापडा म्हणून अख्खीच पितं का कुणी? ओव्हरलोड करतं का? ओतून द्यायची.
अगं अमृत आहे ते, वतून द्यायसाठी आहे का?
आता काय सांगावं, आता काय सांगा, अमृत आहे म्हणून तर दारू पिणारी मरतेत का तरी सांगा बरं.
हा, तुला का ऍडव्हान्स मध्ये लागू बोलू, मला काम आहे.
बरं मला ना कामाला जायचंय.
लोक मला सारखा फोन येतोय, मला काम आहे.
हो हो हो, कुणाचा येतोय फोन? नक्की नक्की मला सांगा कुणाचा फोन, खरं सांगा मला, मी सांगते तुम्हाला आताच.
माझ्या मित्रां, अगं मित्रांचा फोन येतोय,
बघू मला फोन मग.
मित्रांचा फोन येतोय.
फोन तुला नंतर दाखवेल, नंतर फोन दाखवेल तुला.
कुठं थांबताय ना ते सगळं मी बघते, पण आता हे काम करा अगोदर. हे सगळं झाडून लोट करायची, या गायांचं काढायचं शेण, हे मला कामाला जायचं, बाया पुढे गेल्यात.
आयला म्हणजे ह्यासाठी मला हे केलं का तू?
काय केलं का तू?
हा.
बरं ते जाऊ द्या, हे सगळं आवरून घ्या, मी कामाला चालले.
बरं लवकर ये.
हो हो हो.
हो. लवकर ये, नाही तर मी जाणार आहे.
हा हा आले.
त्या आईला सगळी गेले तर माझ्या जीवावर ठेवलं हे. एकतर काय लय वैताग झालाय, पैसा नाही खिशात, दारू तर प्यायची लय इच्छा झाली. ला काय घरी कोण नाही त्याच्या आईला कालवाट इकू काय गिरायक लागलं तर ह्यालाच विकून टाकतो. लगा तुके आलेलं. ए तुकाराम,
आईला ह्या पेताळीने कशाला आवाज दिलाय?
तुक्या इकडे ये.
अ आलो आलो भाऊ, थांबा. हा बोला की संजू भाऊ.
अरे तुझ्याकडे काम होतं एक.
बोला की, काय म्हणता?
वासरू आहे, दिसतंय का?
हा.
गिरायक गावल का ह्याला?
आईला गिरायक गाहून संजू भाऊ, पण तुझ्या अपेक्षा काय आहे? कितीपर्यंत द्यायचंय?
अरे तुला जनावरातली माहिती आहे. ऐक, एक काम करायचंय. पण ती हे ह्याला तर तुला गिरायक बघायच लागणार आहे, पण माझं एक महत्वाचं काम आहे.
आणतो थोड्या वेळाने गिरायक. बोल की.
हात लागला थरथर कापायला, घरी कोण नाही, म्हातारा गेलंय गावात, बायको गेली रानात आणि पैसाच नाही जवळ.
माझी बी तीच गत झाली आहे.
ऐक की, काय पण कर, एक क्वार्टरचा बंदोबस्त करायचा आणि ह्याला गिरायक बघ, तुला कमिशन बी देतो आणि वरने अजून पैसे देतो.
माझं तू एक मिनिट ऐकून घे. माझा एक राजाभाऊ म्हणून दोस्त आहे व्यापारी, त्याला घेऊन येतो.
बर बर.
व्यवहार झाला ना, पण मला 500 रुपये कमिशन द्यावं लागल.
100% दिलं तुला, पण तू माझं पहिलं ते काम कर गाड्या.
मग ती का मला कधी पैसे देणार क्वार्टरीचं महागारी?
याला तर बघ की, आणि संध्याकाळी बायकोकडे आलं का नाही तुला पैसे देतो, तू येतो का?
अरे बाबा, तसलं नाही बाबा.
आयला मला वाटलं तू घेत असशील. बरं एक काम कर, तुझं गावात पहिलं ते काम कर, ह्याचा बी प्रोग्राम करून टाकू.
ह्याचा बी प्रोग्राम करतो आणि तुझे बी 90 आणून देतो. पण आयला मग माझ्याकडे 90 पुरतच आहे तर.
90 नाही लागा मग चुकीचा व्यवहार. ते बाकीचं मला काय सांगू नको, मला एक पाहिजे. 90ने मला काय होतं तवा?
मग ते उधार राहीन का दारूवाला?
आला का तुला ह्याच्यात पैसे कमवायच्यात का नाही?
तुझ्या अपेक्षा तरी मला सांग, म्हणजे मी 90 आणायला.
हे 5-7 हजारापर्यंत गेलं तर बरं होईल.
तुला सांगतो, 5,000 रुपयाला ऐकलं ना, पाच पाच तुझं पाच तुला देणार मी. तिकडं 15ला ऐकलं तरी मन दावायचं नाही.
आयला का लय पुढं चायला का तू? हा
अरे मग मी व्यापारीच आहे का.
बरं तेवढं कर,
जातो मग गावात.
लवकर ये बरं कर.
आलो आलो लवकर.
बकरा तर गावला.
जातो आता मी बी जरा आराम करतो थोडा.
काय रे ह्या पोरांनी नको केलंय, घरात राहो का नाही असं झालंय. काय आहे माहिती आहे का, मस्त देव धराम सगळं करतोय, पण काय आहे देवा धर्माचं काय खरं आहे? मनाचं लागतं त्याला, मनाचं. मी काय का असं वळण लावलं होतं वय त्याला. हा, मी जर पेत असतो तर मग माझं पोर 100% पिल, पण याला संगतीचा गुणधर्म म्हणायचा ह्या गोष्टीला. बघू बघू आता काय होतंय काय नाही. वाईट तंबाखू खातो जरा वेळ थांबतो. सुनबी घरी आहे का गेली गाव का रानात का गावता काडीला काय जण असेल पण घरीच. बघू आता तंबाखू खातो व्हायचं जरा वेळ. देवाच्या दारात आलोय गाड्या, देवा बघ गाड्या तू तरी सोड, सांग त्याच्या बुद्धी दी त्याला वाय दारू सोडायला. लयच पिऊन बाद व्हायचं दिसतंय पोर.
आयला आपा तर बसलेलं दिसतोय, त्यापाशी टाइमपास करून जातोच गडीवर, बघतोच काय काय करतोय ते. देवळापाशी भारी बसलाय.
कराव ते माझा कपडे सुद्धा घ्यायना पोरगा, म्हणजे इतका दारूच्या आरी गेला.
नमस्कार आपा,
आला का काय भानगड दादा?
आलतो तुमच्याकडे, म्हणलं काय चाललंय, लय निवांत बसलाय गडी म्हणलं देवळापाशी.
लोका गावात तुमचा लय आवाज सांगतात लोक बर का, लय मस्त.
आता कशाचा आमचा आवाज चालायचा आहे?
नाही नाही, अशी लोक म्हणतात ती सांगतोय मी.
नाही नाही, आमचा कशाचा आवाज, तुमचा आवाज चाललाय.
अरे माझं पोर दिसलं का?
आणि पोराचा तुमचं सोनं का सारखा गोंधळ आहे का काय? पोरा का दिसला का?
आला का ती पोरगी आहे म्हणून माझं का चांगलं चाललंय. हे पोरगा संजय कशाचा काय का लय दारू प्यायला लागला रे दादाला का त्यो.
नाही लागा, दारू पित नाही, तुझ्यामुळे तर सगळा घोळ झालाय.
म्हणजे मी त्याला पाजतोय का दारू का मी पे म्हणतोय लगा?
मग तो शिकवाय पाहिलं होतं चांगलं, बाबा असं करू नको तसं करू नको म्हणून.
अरे बाबा लगा मी लगा लय त्याला वळण लावतोय चांगलं.
हा
ती पोरगी घरात आहे सून म्हणून तर लगा पोटाला तुकडा मिळतोय लगा नीटनेटका.
तुकडा मिळतो मान्य आहे, पण मला काय म्हणायचं आपा की तुझा पोरगा घरात गेला का लगेच सून चालू करते.
हा हा, अरे चालू मनाने करत नाही. ह्यो गादाडा काय करतोय, दारू प्यायचा थांबणार आहे अजिबात बाबा. त्याच्यामुळे तिचं लगेच तोंड चालू होते. काय तिला तरी म्हणायचंय?
नाही पण दोघाला समजून सांगायचं काम कोणाचं आहे?
अरे बाबा मी लका दोघाला बी सांगत असतो, मी माझ्या पोराची बाजू कधी घेणार नाही. एट लका लय भारी सुनायला का माझी देवासारखी.
नव तुझा पोरगा होता म्हणून ती सून आली, मान्य का नाही?
हो हो हो,
का नाही? पण त्या पुरीला बी चांगलं सांभाळायला पाहिजे आणि पोराला बी सांगायला पाहिजे तो काय बाबा असं करू नको म्हणून.
अरे होय बाबा, अरे मला तर असं वाटतंय रे माझ्या टाळूला लका केस राहिला नाही लका. बघ काय आता सांगून उपयोग आहे का तुम्हाला? सांगून नाही उपयोग बाबा, काय चाललंय ती बघू आता. काय करतो, घरी जातो, आला असेल बघ आता.
हा
पोरगी बी आता गावतावनं बी आली असेल, वाय जीव तू वाईच आणि वाईच लुळतो गड्या.
बर, हा
आता लय बघ कटाळा आला बघ, बघतो त्याला बी बघतो वाईच बाबा रे.
बर, बघ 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 बघ.
हा बघतो आज त्याला.
नाही ना, काय बी म्हणा, पण म्हाताऱ्याच्या माग खोटानाच आहे, काय खरं नाही. पोरगा चांगला असला तर खरं, नाही तर सगळी बरबादीच खेळ आहे खरं. हे असं असतं काय कुठं तवा? माणसाने पेज एकदा आरे गेला का संपला माणूस क्लिअर.
आयला संजयच्या घरनं तर जाऊन आलो या. आयला ही दोघ जण कुठेतरी गेले असतात 100% असं माझी खात्री आहे. पण आता काय करावं, दुकानदाराला जाऊन विचारतो. जर दुकानं बिकानात असते त्यांना माहिती तर तपास लागल. लय टेन्शन आले टोकऱ्याला गाड्या माझ्या तर गाड्या. काय करावं काय नाही गाड्या. आजी, संजय आणि डबल्या दिसले का तुम्हाला?
नाही बाबा दिसले.
अहो काय सांगायचं, माझ्याकडून 1000 रुपये नेल्यात अहो गॅस संपला म्हणून.
कशाला दिलं बाबा त्यांना?
आता काय माहित मला देतो म्हणून घेतलं न गायब झाले. तर कुठं दिसानाच मला ते. आता जातो कुठं तरी बघतो मी आता.
बरा.
लका ही पुन्हा दारू पिलं काय रे गाबड? संजय, ए संजय आला का? दारू दारू बिरू प्याला काय?
का आप्पा? अहो कशाच दारून काय?
हा मला कसं वाटलं की गुरांपैशी लावला तुला आणि झोपलाय कुशाल आणि दारू प्यालाय काय जणू म्हणलं.
बसा खाली बसा. अहो किती वाजले आप्पा? हा अहो जवळजवळ 2 वाजत आल्या.
किती किती वाजल्या रे? हा बर.
तुम्ही सकाळी गेलाय गावात, हा
अरे गेल तू आज फेरफटका मारू का नका का बसू सारखा इथंच?
ती गेली कधी सकाळी रानात.
हो गेली की.
सकाळ बसणी तर गुरांचं बघतोय मी.
हाय आता आली का नाही मग घे तुम्ही दारा बिरा काढून.
पोटाला बी तुकडा नाही अजून, काय नाही, जेवलो बी नाही अजून.
म्हणजे अजून जेवला नाही तू? आला का मला आज बरोबर तिने टायमिंगला जेवायला ठेवलं होता.
बरं काय करा माहित आहे का, आता एक काम करा तुम्ही.
हा हा
आता मी सकाळ बसणे इथं गुरांपाशीच बसलोय, कुठं गेलो नाही काय नाही.
बर बर मग काय करतो रे?
मी लगेच आलो गावात फेरफटका मारून.
आणि दारू पिऊ नको बर का.
दारू नाही पेत.
हा
डबल्या काय, डबल्याचं काय झालंय काय कळा ना.
नाही असू दे त्यो.
सकाळपासून ऐका की, अहो सकाळपासून मला जो दिसलाच नाही. अहो माझा मित्र आहे तो.
अरे असू दिला का त्यांनी त्यो तर लागा तुला पाचतोय लागा दारू लागा संजय.
बरं दारू नाही पेत मी पण.
हा पिऊ नको दारू.
हा तुम्ही ते तेवढं गुरांना आता पाणी मी सगळं केलंय, फक्त पाणी दाखवायचं राहिलंय.
बर
तुम्ही तिकडं पाणी दाखवा तेवढं, मी लगेच आलो.
बर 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 हा बर तू जाय ना का त्या डबल्या प्यायला असेल ती तुला पाजेल.
हो हा
दारू पिऊ नको नाही तर अजून ती बाहेर राहणार नाही आली का नाही तुझी बायको सगळा कालवा होऊन जाईल बघ.
नाही नाही, अहो सारखं ते दारूचा विषय काढत जाऊ नका.
अरे तू करतोय तसाला का म्हणून म्हणतोय रे.
मी आलो लगेच. ते तेवढं पाणी दाखवा.
बर दाखव तू. हो हो दाखव तू. वाईच बसून दे मला वाईच. आताच मी आलोय फेरफटका मारून की लगेचच म्हणतोय सारखं दारून सारखं दारून. अरे मग करतोय तू पितोय म्हणून माणूस म्हणतोय का काही येडा म्हणून म्हणतोय वय मी. सगळी दुनिया लागली का सांगायला पितोय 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 म्हणून म्हणलं मी. अरे बाबा
टनटन वाजलं मटन शिजलं हाडकान दुखती दाड ग सजने रसा रसा वाड शांत झाली शालू झाली आता कोणाचं नाव आला बाबूराव आता आला बाबूराव. आईला संजयाला पण संजयाचं कालवाड 10,000 रुपयाला ऐकायचं, संजयाला 5,000 रुपये द्यायचं आणि संजयची क्वार्टर पण आणली याला का. आईला पण हे बेवडं संजय गाहून कुठं. आईला पण संजयच्या म्हाताऱ्याला कळलं अजून काठीने हाणून आहे संजय, त्याच्या म्हाताऱ्याची काठी पण लय जोरात लागते. माझा जब्या ग जब्या ग शालीवर मरतो.
आता तंबाखू खातो. कवा येते पोरगी काय नाही लवकर इतक्या यायची बरं का ती, पण बघू आता जरा वेळ थांबतो. आता काय गुरांचं वैरण पाणी झालंय सगळं आणि सगळं व्यवस्थित झालंय. तंबाखू खातो आणि वाईच थोडस.
आपा
ये आज का लय लवकर आली, आज काय भानगड आहे?
अहो ते उक्त घेतलं होतं, उरकलं कना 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 वसा वसाच.
बर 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 बर, असं होय. मग
खाल्ले का? जेवला का?
आता कसं जीव संजय नाही तू नाही मी एकटा कसा जेवणार सांग बरं तुझ्या मनाने.
संजय कुठे गेलं ते?
गेला की मागाशीच त्यो.
कुठं?
आता कुठं गावात नाही तू म्हणला फेरफटका मारून, मग आता गेला निघून त्यो.
मग त्यांना जाऊ सर तुम्ही काय झोपला होता कशाला जाऊ दिलं त्यांना?
अगं काय ते काय बारकं पोर आहे का म्हण त्याला धरून बसू असा जायचं म्हणला, गेला तो निघून माझ्यापासून. आणि तू आता बडा बडा करत आलीस, तू जेवली नाही, मी जेवलो नाही, त्यो बी जेवला नाही का अजून.
अहो आपा ते जेवण राहू द्या, पण तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही की त्यांना कुठं जाऊन द्यायचं नाही म्हणून.
आईला मला काय कळलंच का तुमचं लगा हे जाऊ द्यायला का ते बारकं पोर आहे का त्याला जाऊ दिला आणि जाऊ दिला आणि लावलंय तो.
ही झाडलोट करायला सांगितली होती, ती नीटनाटकी केली बी नाही, गेलं गावात. हा
मग आता काय मी करत बसू का त्याला? मला होत आहे का आता?
ही तुमचा लाड आहे.
माझा लाड आहे म्हणून मी म्हणलं त्याला असा कर, मी म्हणलं वय त्याला जा उठून शेण काढ नको झाडून काढ नको म्हणलं का मी त्याला?
हा मग कोण केक म्हणलं? पहिल्याच पासून डोक्यावर घेऊन ठेवलं आणि निस्तारायचं मला आलं.
हे बघ तू उगाच काहीतरी बोलत जाऊ नको, तुला मी सांगतोय बघ. मला तर हीच झालंय बघ तुमच्या दोघा नवरा बायको.
माणसाने ना कामधंदा करून यायचं रानात ना, आणि ही लेकाचा उद्योग निस्तारत बसायचं.
अगं तू भांडू नको की त्याला, मग तो नाही ही होती भांडणं करत तो.
भांडूच नको म्हणतात आता, मग त्यांना गोडीने बोलून मी ती तसंच आहे तर भांडलं तरी तसंच आहे ते.
अगं पण तू तुझ्या तोंडात वाय साखर टाक, भांडत नाही त्यो.
हा साखर.
हे तुझ्या तोंडामुळे तर ही चाललंय घरात योग्य असला इथून.
मग मी म्हणू का रोज पिऊन येत जा बाया, जाऊ द्या, खाया पिया नसलं तरी चालेल पण पैसे देत जाईन मग त्यांना.
हे बघ तू बडा बडा करत जाऊ नको त्याला. मग ते बडा बडा केलं की त्याच्या डोक्यावर टेन्शन येत आहे मग पित आहे गाबड.
डोक्याला टेन्शन, आम्हाला टेन्शन नाही व.
अगं हो सगळ्यालाच आहे की आता मग तुम्ही जाताय रानात, तो जिकडं तिकडं जाताय तुम्ही, मला किती टेन्शन येत असेल.
हा बरं मला सांगा बरं, हाय का रुपयाची कमाई लेकाची थोडी तरी?
अगं हो आपण हाईच की आता, तू करतीच केला का काम?
हा मग मी करते म्हणून तर भागते की, नाही तर काय खाताल?
आजचं उद्या आणल चार पैसे त्यो बी त्याला.
हा ती त्यांचं त्यांना पुरतात का?
आता करणार काम केल्याशिवाय मार्ग आहे का त्याला? प्यायला तरी कुठलं पैसे येते त्याला? तेव्हा तू लागली सांगायला.
हा बघा मला ना लय काम आहे का, वसा वसा काम केले रानात, मला आलाय कटाळा आता.
बर
तुम्हाला दोघाला यायचं असलं तर घरात या खायला, नसल यायचं तर तशीच वर्तन करून दोघं बी येऊ नका.
हा वर तोंड करून का पोराचं तोंड करून जाऊ काय ना का? मला ही तुझ्या बोलण्याचं देवा शपथ नको झालं इकडे, ह्याच्यामुळे तुझ्या ह्या तोंडामुळे जातोय निघून. आलं का ध्यानात? हे बोलायचं वायच कमी ठेवायचं, तू तोंड आवर व्हायचं, तुझं आवर घालवायचं. रडते का काय का मग?
रडायचं नाही, मला ना लय टेन्शन आलंय बरं का आता. आपण मी तुम्हाला खरं सांगते, ती बाप आणि लेक आहेत ना, काय काय उपयोगाची नाहीत.
हा हा
लेक बाप सुद्धा थोडा समजून सांगत नाही लेकाला की नको बाबा कामधंदा करते ती म्हणून.
आयला कमालच आहे गड्या, खरंच गड्या.
आपण साधं गुरांचं बघाय सुद्धा लावा येत नाही बाई तुम्हाला.
अगं हो बरोबर आहे, त्याने झाडून जायला पाहिजे होतं, ते गेला नाही. मी आलेलं दिसलं की तो उठला लगेच आणि गेला, नाही तर तेच बघत होता की आतापर्यंत.
म्हणायचं ना जाऊ नको म्हणून.
आता काय ऐकतोय वय तो का बारक पोर आहे त्याला धरून असा बांधू दाव्याने.
आता मी चालले घरात, हा बघा मी स्वयंपाक करते, येऊन खायचं असलं खायचं, नाहीतर आपल्या दोघांनी बी घरात यायचं नाही.
बर
मी दार लावून झोपते गप.
आईला अवघडच आहे का मग? काय आम्ही वर तोंड करून जावं का कोणाकडे?
बघा बाय तिकडे लेखन तुम्ही, चालले मी.
आईला काय ह्या पुरीचं कमालच झाली गड्या. नाही तिचं बी काय चुकत नाही बरं का, शिव बी वाय थोडा ही होतोय. नाही आता मी काय करतो, जातो आणि पहिला दुकानावर आहे का बघतो, कारण तो मला म्हणला होता डबल्याकडे जायचंय डबल्याकडे जायचंय, त्यांनी तर घरात इदना चालवलाय. बघतो त्या डबल्याकडे जातो आणि त्या दुकानात जाऊन येतो, अलीकडच्या दुकानात जाऊन येतो आणि त्याला बघतो काय कुठवर उपाशी तरी राहावा. त्याच्यामुळं त्यो जेवा ना, ते जेवल्याशिवाय आम्ही कसं जेवायचं?
करा झोपी.
हा बरं का मोंटी दादा, मी पहिले जास्त पिलोय आहे का ना.
हा हा हा
हे तुकाराम नाही ना, तुकाराम आमच्या गावात एक तुकाराम आहे.
आहे की मला माहित आहे की ते पखाल्या राहत ते.
हा, त्याने परत आणून दिले मला.
नाही त्याचा आहे पहिल्यापासून जीव आहे तुमच्या, मला माहित आहे ना. मागच्या वेळेस आलो तेव्हा बी दिले नव्हते त्यानं.
हा हा, तोच.
बरं मी काय म्हणतोय संजू भाऊ, मला डबल्याची काय बोलला ते खरं आहे का?
काय काय बोल,
म्हणला बायको बी मारतीया, बाप सुद्धा म्हणतोय की माझ्या घरात राहायचं नाही. मग एवढ्या दारूमुळं घरात कुठं होतोय तर कशाला प्यायचे मग?
तुला वाटतं का माझी बायको मला मारत असेल?
आता मी काय बघायला संजू भाऊ, आणि जर तशी करत असली ना बायको, आयुष्य पद्या सोडून तुम्ही बघ तुम्ही काय करायचं ते तिचं.
नाही नाही, माझी बायको लय भारी आहे.
हाय ना?
काय आहे माहित आहे का, ते मला 10 रुपयाला पण पैसे देते.
दिदी का?
कधी कधी काय होतं, दारू जास्त झालं आणि मग बायको कुणाची बी काय बोलणारच.
नाही बोलते बरं का संजू बाबू, एवढं घरातनं बाहेर काढूच नवर कांटाळा तर एखाद दिवस ठेवून.
तसंच करायला पाहिजे बरं का मोंटी दादा. तो म्हणतो ते अगदी बरोबर आहे, त्या झपाट्यातच पाडतो घरी.
तुम्ही आणि बाप, अहो बाप आहे का साप आहे, तुम्ही काय करा एक दिवस माहित आहे का, झोपेच्या गोळा घाला आणि चिंबवा बापाला.
हा, अरे ते सगळं केलं, सगळं केलेलं.
जायला का सुंज बाबा, अख्खं गाव ना गाव फिरतोय का तुला बघण्यासाठी?
अरे काय मी काय कोण
संजू भाऊ कोण आहे सुंब?
आमच्या गावातलं आहे.
होय
हा काय
पैशासाठी आलो तो. 1000 रुपये कधी देणार आहे बाबा मला सांग.
कसलं पैसे?
हा 1000 रुपये घेतलेला माझ्याकडून.
काय पाहुणा संजू भाऊ आजपर्यंत कोणाचं बोलावलं ते तुमचं देणार आहे?
हा काय पैसे नाही काय नाही.
संजू भाऊ, तुम्ही मानला होता सकाळी गिरायक आण वासराला.
ए वासराला गिरायक आणतो का आमच्या? हा
तुम्ही मानला होता आणि एक क्वार्टर देत डबल पैसे देतो.
अरे माझ्या म्हाताऱ्याला जर कळलं ना तू माझ्या वासराला गिरायक आणलंय, तुला जागेवरच कापल वासरागत.
नाही नाही संजू भाऊ काय वासर काय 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 एवढी भीक लागली संजू भाऊला वासर विकूस्तोवर.
अरे
अहो मोंटे दादा, मी तिथनं सकाळी चाललो होतो, मला म्हणलं एक क्वार्टर आण आणि वासराला गिरायक आण.
तर वतू आली दे ना यांच्या घरी वासर विकायला. अहो आता दुधाची डेअरी टाकणार आहे संजूभाऊ, तुम्हाला माहित आहे का?
अरे 1000 रुपये दे, पैसे नाही तर तुम्हाला पे पैसे येतात.
कांटा येते कोण आहे संजूभाऊ?
हा नाही.
ए
आवाज करून बोलाय नाही,
ऐक, हे माझा मित्र आहे, दोस्त मोंटी दादा. कुठने आला माहित आहे का तुम्हाला?
हा मग आमची तारमळ होईल इकडे, त्याचं काय?
तारांबळवाडीमधने आलाय. तुम्ही तसलं अजिबात बोलायचं नाही काय आमच्या पुढं. काय
लेवल मध्ये येऊन बोला पाहुणा, लेवल मध्ये ग बसतोय म्हणून.
ह्या तुमच्या ह्या पेण्यामुळे दारूचा भाव वाढला जास्त.
ए तुला माहित आहे का हे सरकार आहे का सरकार, या सरकारनेच आम्हाला सांगितलंय 10 रुपया म्हणून.
हा आयला चांगला आहे की सरकार बी 10 रुपया म्हणलं तुम्हाला.
हा काय तुला माहित आहे का सरकारने काय सांगितलंय ते?
काय काय 10 रुपया म्हणून.
होय
हा.
तुम्हा दोघांचं ज्ञान करापलंय, आम्ही काय एवढे येड नाही दारू प्यायला.
तर आमचं ज्ञान कर आपलं, आमचं येड आहे.
तर सरकार मला तुम्हाला माहित आहे का, जेव्हा देशाचं पंतप्रधान निवडून आलं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा पंतप्रधानानं काय सांगितलं?
हा काय?
प्यारे देशवासियो.
ऐकलं का?
तेव्हापासून आम्ही दारू प्यायला सुरुवात केली. बर केली का करा तर, पण राव दारू प्यायला सुरुवात केली ती केली आणि वरनं सरकारनंच दारूचा भाव वाढवून टाकलं. ह्याला काय अर्थ आहे राव?
अरे तुमच्यामुळं दारूचा भाव वाढले, तुम्ही रोज पेताय म्हणून.
वाढवून द्या वाढलं तर, पण आम्ही प्यायचं बंद करणार आहे का?
ए, कधीच नाही.
आणि तुमचा 1000 रुपये बुडवून काय आम्हाला काय हे होणार ना?
ए बा, माझा 1000 रुपये कधी देणार सांग.
निघायचं.
ए, आम्ही इथं दारू प्यायला बसलोय व्यवस्थित मोड मध्ये, तुम्ही निघा.
बरं बरं संजू भाऊ, माझं डबल पैसे आणि वासराचं 500 रुपये कमिशन कधी देतो?
ए तू का चल बाबा,
घ्या मिरचीच्या खाळ्या, उठायत ना निघा ना दारू होती ना काय.
अरे ओटे.
चल तू का बाबा चल.
कोणाला आम्हाला आला ज्ञान शिकवायला 1000 रुपये बघितलं तर.
नादी लागायला.
संजू भाऊ मला सांगा, ह्यांची कुठं गंजबिंज आहे का एखादी?
हा. आईला बघायला लागल मी आता येतो.
देतो पेटवून राक्षस. हो काय करते ते आम्हाला माझे कोणाला बोलताय तुम्ही? कोणा टाकेन टाळत कोणाला बोलताय?
ए, कोण आहे ना?
संजू उठा,
सर
आपल्याला घेणार शिकायचं ते काही.
कोणती दादा डोक्यात
बघितलं 1000 रुपयाला लागलं गुरांना गिरायक आणायला.
बर
आमचं संजूभाऊ वाढवाय बघते आणि तुम्ही आणा की नांगूर फिरवा करा संजूभाऊ या.
डोक्यातच बाटली घालतो.
राहू दे लागन बिगन उगा आपल्या परत 307 दाखल व्हायचे.
मला पैसे मागतो काय? हा?
चला
चल.
यांच्या कुठं नादाला लागता संजूभाऊ. मोर तोंड मोर करायचं नीट निघाला टाळू चप्पल घालून तुमच्या माघार वळून काय बघताय?
डोक्यातच बाटली टाकीन. हा.
संजूभाऊ इकडून जाऊ, त्यांच्या नका माग लागा.
चल.
ते शिल्लक आहे का काय खिशात टाका, अजून एखादं बेवड आलं म्हणजे मग घ्यायचं आपल्या हातात.
हा.
चला.
मग दादा बरे दिसतात का जनावर आता?
बोला की. गौरव भारीच सांभाळले ते.
अरे जेव्हा आता मी लक्ष घातलं ना तेव्हापासून वाज गुरु वाज थोडी चांगली दिसायला लागल्यात.
हा नाही नाही लय भारी सांभाळले ते.
लका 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 यो आला काय रे पिऊन?
लय अवघडच आहे लगा.
लका संजया तुला किती लका सांगायचं झालं संजया, किती बाऱ्या तुला सांगितलं लका दारू पिऊ नको म्हणून. हो
ए, कोण आहे?
कोणी असू दे इथं ये मोर. अरे लका लका ह्याला किती बाऱ्या सांगू रे तुला, किती बाऱ्या सांगायचं झालं, किती बाऱ्या तुला.
ए,
लगा आपण नको मारू लगा आपल्याला.
ए, आपा मला नाही आपा नको.
अरे काय मारू नको लका, सगळा परपंचाचा इजना चालवलाय त्यांनी. हा बघ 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 कसा आलाय.
काय झालं? म्हणलं होतं जाऊन देऊ नका घराच्या बाहेर.
काय त्याच्या आईला ह्याने. अरे तू नीट उभा राहा बरं का, तुला मी हे एका दप्त्यात लोळवीन बघ,
नाही, इकडे द्या बाट.
नको मारू नका.
तुला सांगतोय बघ.
थांबा थांबा थांबा, शांत उभा राहू द्या. काय झालंय काय नक्की? का म्हणून पिऊन आलाय तुम्ही?
बघितलं ना तो कसं केलंय?
तुम्ही जाऊन दिलं, मी आता काम बघू का ह्यांच्या ध्यान ठेवू?
आज काय मी त्याला धरून बसू का बारक्या पोरागत?
इकडे देते बाटली.
ए,
दे बाटली दे, दे बाटली दे. ए पोरे घे तू.
ए,
म्हाताऱ्यान बिताऱ्या म्हणलं का नाही बारीन बघ, तुला सांगतोय बघ. घे पोरे इसकून, तू
जेवायलाच आता देत नाही दोघांना बी.
तू इसकून घेती बाटली आधी, माझं ऐक तू.
ए, हात लावा नाही.
संजय, संजय तुला जी म्हणतोय बर का संजय, संजय तुला लय बरं सांगायचं झालंय तुला.
अरे आपण लय मार नको.
अरे काय मारू नको का त्यांनी.
संजू भाऊ, ते तुम्ही म्हणला होता ते गिरायक आणलं होतं वासराला मागाशी.
अरे हाणू गोत, हाणू गोत.
अहो, गिरायक मला सकाळी संजू भाऊ म्हणले क्वार्टर आणून देऊन वासराला व्यापारी बोलव.
ए, काय रे तुझं? बघितलं का?
का का पाहिजे?
अरे तुला तरी लाज लाज आहे का किरडीवाली आहे?
आपण मला आता मला सांगितलं म्हणून मी आणलं.
काय सांगेल तुला, म्हणेल ती गुराई कायच्यात मग बसतो का तिचा आणत गिरायक?
सगळं लावा बाहेर, दार इकायला
बरं.
माझा अपमान झाला ना त्या गिरायका देखता.
काढा. चालतो हो तुला नाही.
हाण तो हाण हाण मी आहे.
मला ताई माझी काय चूक आहे ह्याच्यात?
चूक आहे का माझी?
गुरांना गिराईक कसं काय घेऊन येतो?
माझी काय चूक आहे ह्याच्यात? मी मला आण म्हणलं गिरायक म्हणून आणलं मी.
कशाला कालवा करतील?
अहो, इथं काम गाळावं लागतंय आम्हाला.
तुला माहिती आहे का?
कालवा चाललाय.
अरे तुला माहिती आहे का इथं काय आहे ती? बरं इथं आम्हाला कष्ट करावं लागतंय.
काय झालं?
ए संजू भाऊ, अरे माझा 1000 रुपये कधी देणार आहे तू?
लावीन तुला माझ्या जनावराला.
आल्या का तुझं बी घेतल्यात काय?
मग काय?
आला का या पोरांनी नको केलं गाड्या.
1000 देऊन टाक.
काय वहिनी, मला 1000 रुपये पाहिजे तर जाणार नाही तसा मी अजिबात.
मला दिलेत का? मग सांगितलं ह्या हे बघून.
अरे माणूस देत नाही, तुला द्यावा लागल.
बर का, काय कर, त्यांचं पैसे तो तुझा तू देऊन टाक. ती पोरगी कुठला द्यायची?
पैसे दिले फेकून बाटली पण ही
बाटली नाही आणि काय नाही तुला सांगतोय मी. हो दादा, सोडा तुम्ही त्याला, सोडा, राहू दे उभा.
पैसे कशाला घेतला?
1000 रुपये जाणारच नाही मी.
कशाला घेतो रे तू? आल्या का तुझा काय शिरीवर आहे बरं पोरीवर?
फुकट आले तो माझा 1000.
मग द्यायला येईल की.
मग घ्या की दिले त्याच्याकडनं, आम्हाला का मागताय?
नाही नाही, तुम्ही द्यायचं.
नाही नाही, ती देणार नाही अजिबात.
500 घेतल्याशिवाय जाणार नाही.
हे बघितलं का आता हातात काय आहे माझ्या? बरं अजिबात नाही. तू हे तू संजय इथं उभा राहा संजय. ओ! संजय तुला सांगतोय.
मला
घेऊन येतो बरं.
सोडतो मी.
हा बरं,
आम्ही सांभाळायचे.
वासरू सोडून,
म्हणजे आपण सांभाळायची.
वासरू सोडून घेऊन चाललो मी.
ए नाही, ए नाही, ए, पैसे नाही मागत मी.
मी बी वासरू घेत नाही वहिनी, तुमचं पाया पाया पडतो.
पैसे मागत मी वहिनी. नाही नाही, पैसे मागत
पडतो तुमच्या.
ह्याच्यामुळे झालंय, ह्याच्यामुळे झालंय. हा, ह्यात जातील का आता? हा, येतील का पैसे मागाय? येशील का माझं? वासरू, वासरू, वासरू येशील का? येशील का? हा, तुम्हीच हे केलंय ना? असला उद्योग करताय, कामधंदा करून आम्हाला अडवताल का रस्त्यात? हा?
रुपयाचा पैसे देऊ नका.
हा?
वासरू
तुम्हाला पण बघते मी आता. तुम्ही जाताय ना? हा? तुम्ही जाताय ना? तुम्ही जाताय ना?
माझा पाय मुरगाळला.
आता पडलाय. काय माणूस आहे, कुठं नवस केलता कुणास तो. जनावर ऐकतय सगळं.
करतय. आता या मग घरी, मग बघते.